आणि ही वाट तुम्ही आता बघितली, ही वाटण कशी मुलं येणार आणि हा कसेर केवढा होतो. आता गावात लहान आहे पण मग बघायला या तुम्ही, आणि ह्यातनं कशी मुलं येणार आणि कशी शिकणार. आणि आमची गाय गरिबाची शाळा ही ना,
आम्ही ह्या रस्त्याने तर आणतो चालत त्याला, पण पावसाळ्यात आम्हाला खूप अडचण होते आणि दोन दोन माणसांना त्याला घेऊन यावं लागतं. त्याची व्हीलचेअर आहे, व्हील गाडीसुद्धा आहे आणायची, तर रस्ता नसल्या कारणामुळे आम्ही त्याला आणू शकत नाही आहे आणि आम्हाला उचलून घेऊन यावं लागतं, खूप कसरत करावी लागते.
एका बाजूला राज्यातील प्राथमिक शाळांमधील शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून अनेक मोहीम उपक्रमे राबवले जात आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांना पोषण आहार असू द्यात किंवा आरोग्य सुविधा असू द्या किंवा आणखीन विद्यार्थ्यांना शाळेची ओढ लागावी यासाठी शासनाकडून दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचणी येत आहेत. काही ठिकाणी चिखलातून किंवा नदी नाल्यामधून वाट काढत विद्यार्थ्यांना शाळेत जावे लागत आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि त्यांना शाळेत जायला देखील भीती वाटते. ही गंभीर परिस्थिती महाराष्ट्रातील काही भागांप्रमाणे आता रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात देखील समोर आली आहे. पोलादपूर तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद धारोली केंद्र शाळेत जाण्यासाठी रस्ताच नसल्याने या शाळेत विद्यार्थ्यांना जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी शेताच्या बांधावरून गवतातून वाट काढीत शाळेत जावे लागत आहे. काही अपंग विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नसल्याने उचलून शाळेपर्यंत न्यावे लागत आहे. धारोली केंद्र शाळेला आज एकशे पंचवीस वर्षे पूर्ण झाले आहेत. शाळा स्थापन होऊन एकशे पंचवीस वर्षे झाली तरी साधा या शाळेकडे जाणारा रस्ता बनवण्यात आलेला नाही. आपली लहान लेकरं या शाळेत जातात म्हणून येथील स्थानिक महिला ग्रामस्थ स्वतःहून शाळेच्या परिसरातील गवत काढणे तसेच झाडे झुडपे दरवर्षी तोडत असतात, जेणेकरून आपल्या लहान लेकरांना शाळेत जाताना किंवा शाळेत आल्यावर विंचू म्हणा किंवा सर्पदंश होऊ नये म्हणून काळजी घेत असतात. मायबाप सरकार, आपण आमच्या लहान लेकरांना शाळेत जाण्यासाठी रस्ता बनवून द्या अशी मागणी या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून केली जात आहे. Bureau report, Konkan Tak news, Poladpur.
रस्ता बघितला तुम्ही, ह्या रस्त्यानं मुलं येतात, कशी येणार, तरी पण आम्ही गावात काढतो. आणि ह्या पटांगणात येऊन पण आम्ही मुलांच्यासाठी आम्ही गावात काढतोय. हां, आमची लहान लहान मुलं सरकारने ह्याच्यावर काहीतरी द्यावा आपला रस्ता करून आम्हाला. आणखीन मुलं आमची शिकणार आहेत ना ह्या शाळेत, मग आम्ही आम्हाला तुम्ही रस्ता द्या, आमच्या मुलांसाठी तरी तुम्ही करा ना. आणि ह्या पटांगणात हा गावात किती होतो ह्याचा पण ती सोय करा तुम्ही. मग आम्ही आमची लहान लहान मुलं काय करणार ह्यात? आम्ही जर नाही आलो तर ह्या डोईभर गावात होईल, त्या गावात ना शाळेत पाठवायची का आम्ही?
आम्ही स्वतः येऊन अं, सरांना विचारा, आम्ही स्वतः येऊन आमच्या मुलांसाठी आम्ही गावात काढतोय. आणि ही वाट तुम्ही आता बघितली, ही वाटण कशी मुलं येणार आणि हा कसेड केवढा होतो. आता गावात लहान आहे, पण मग बघायला या तुम्ही, आणि ह्यातनं कशी मुलं येणार आणि कशी शिकणार? आणि आमची गाय गरिबाची शाळा ही ना, मग त्या आम्हाला ह्या क- करा ना तुम्ही जरा आमची प- सोय करा, म्हणजे आमची मुलं ह्या शाळेत येतील आमच्या. हां, ह्या रस्ता नाही म्हणून ह्यासाठी मुलं कुठं पण शाळेत घालवता येईल.
नमस्कार, माझं नाव शारदा सुदेश रांगडे. माझ्या मुलाचं नाव आहे शंभूराज सुदेश रांगडे. तो इयत्ता तिसरीमध्ये आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा धारवली केंद्र शाळेमध्ये शिकतो आहे. तो तिसरीत असतो आहे, पण आम्हाला आणायला खूप अडचणी होत आहेत. उन्हाळी आम्ही ह्या रस्त्याने इकडून आणतो चालत त्याला, पण पावसाळ्यात आम्हाला खूप अडचण होते आणि दोन दोन माणसांना त्याला घेऊन यावं लागतं. त्याची व्हीलचेअर आहे, व्हील गाडीसुद्धा आहे आणायची, तर रस्ता नसल्या कारणामुळे आम्ही त्याला आणू शकत नाही आहे आणि आम्हाला उचलून घेऊन यावं लागतं. खूप कसरत करावी लागते. येताना बांधाने चालता पण येत नाही व्यवस्थित त्याला घेऊन, पण तरी पण आणि आमच्या इथले लोक जे प्रशासन लक्ष घालत आहेत, पण जागा मालक जे आहेत ते लोक जागा द्यायला मागत नाही आहेत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो आहे. तर त्यांनी त्याला लक्ष द्यावं अशी माझी सगळ्या जागा मालकांना विनंती आहे आणि प्रशासनाला पण विनंती करते की खरंच रस्ता आता माझ्या मुलाला मला आणणं सोपं जाईल शाळेमध्ये, एवढी कसरत करावी लागणार नाही आहे आणि त्याचं शिक्षण पण व्यवस्थित होऊ शकतं.
मी श्री प्रदीप राजाराम पवार, मुख्याध्यापक, रायगड जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा धारवली. या शा शाळेचा मुख्याध्यापक म्हणून या शाळेचं शाळेची जी स्थापना आहे ती स्थापना ज अठराशे नव्याण्णवची आहे. जवळजवळ सव्वाशे वर्ष या शाळेला झालेली आहेत. परंतु या शाळेमध्ये गेली सहा वर्षे मी काम करतो आहे. ज्यावेळेला या शाळेमध्ये मी द प्रवेश केला तेव्हापासून या शाळेमध्ये तीन पट होता, तो पट आज तेरापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न केला. परंतु यावर्षी पाच मुलं पाचवीला गेल्यामुळे या चौथी एक ते चारचा पट आता पुन्हा आठवर आलेला आहे. परंतु या ज्या ज्या वेळेला त्या पालकां पालकांना दाखल करण्यासाठी मुलांचा संपर्क साधला जातो त्यावेळेला पालकांच्या पुढं महत्त्वाचा प्रश्न असतो तो शाळेपर्यंत येण्याचा रस्ता, की जो रस्ता नसल्या कारणाने अनेक पालक शाळेमध्ये मुलांना टाकताना नकार घंटा वाजवतात किंवा त्यांची मानसिकता राहत नाही. म्हणून जर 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 हा रस्ता झाला तर रस्ता झाल्यानंतर या शाळेत गावातील जी मुलं खाजगी शाळांमधून प्रवेश घेतात ती मुलं पुन्हा या शाळेमध्ये येतील, त्या शाळेचा पट वाढेल आणि या शाळेचा जर गुणवत्तेचं जर गोष्ट असेल तर मग आत्तापर्यंत मागील द दोन वर्षामध्ये माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळेमध्ये ही शाळा केंद्रामध्ये प्रथम क्रमांक घेऊन तालुका स्तरापर्यंत गेलेली आहे. परसबागेमध्ये सलग तीन वर्ष जिल्हा स्तरापर्यंतची बक्षिसं प्राप्त करते आहे. पालकवर्ग जरी कमी असला तर त्यांच्या अमोल सहकार्यातून ही शाळा गुणवत्तेचे वेगवेगळे टप्पे पार करते. परंतु हे सगळं करत असताना शाळेचा मुख्य अडचण आहे ती शाळेपर्यंत येण्याला रस्ता नाही आहे. सव्वाशे वर्षामधल्या म सव्वाशे वर्ष हा रखडलेला प्रश्न आहे, तो लवकरात लवकर मार्गी लागला तर या शाळेचा पट प्रामुख्याने वाढेल आणि पट वाढला तर पुन्हा या शाळेचं वैभव पूर्वीसारखं उभं राहील.
ग्रामस्थांचं ने नेहमीच सहकार्य असतं. या शाळेच्या मैदानामध्ये वाढलेलं गवत असू द्या अ, किंवा शाळेचा कोणताही उपक्रम असू द्या, याच्यामध्ये या महिला वर्गाचा जास्तीत जास्त सहभाग असतो आणि सर्व पालकांच्या, शाळा व्यवस्थापन समितीच्या अ, सहकार्यातून हे सगळं आम्ही करत असतो. अ, या ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य हे सुद्धा या रस्त्याच्या ब- द- कामासाठी प्रयत्नशील आहेत आणि ते प्र प्रयत्न करत असताना आजही त्यांनाही यश येत नाही, परंतु येणाऱ्या अडचणींवर सर्वांनी मात करावी आणि ती मात करून लवकरात लवकर तो रस्ता झाला तर शाळेचा अ, द- पुन्हा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.